नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुमचं Me Aani Swami या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आपला हा खास व्हिडिओ सुरू करते. भक्तांनो, आज आपण एक अत्यंत रहस्यमय आणि अनेकांच्या मनात भीती निर्माण करणारा विषय समजून घेणार आहोत. तो विषय म्हणजे स्वप्नात साप दिसणे किंवा साप चावणे किंवा सापांची पिल्लं दिसणे यामागे काय असतात संकेत. बऱ्याच लोकांना असं स्वप्न पडतो आणि सकाळी उठल्यावर मन घाबरतं, काळजी वाटू लागते की हे काय असतील संकेत, माझ्या आयुष्यात काही वाईट तर होणार नाही ना, असा प्रश्न सतत डोक्यात येत असतो. पण आज आपण अशा स्वप्नांचा खरा अर्थ काय असतो आणि त्यामागे तुमच्या अवचेतन मनाचा कोणता संदेश लपलेला असतो हेच आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वप्न कधीच फक्त चित्र नसतात, त्या आपल्या मनात जमा झालेल्या भावना असतात. भीती, अपेक्षा, ताण आणि संघर्ष आणि ऊर्जा या सगळ्यांची भाषा असते. साप हा आपल्या संस्कृतीत खूप शक्तिशाली प्रतीक आहे. महादेवांच्या गळ्यात वास करणारा हा साप नागदेवता, कुंडलिनी ऊर्जा आहे. यामुळे सापाचं स्वप्न नेहमी नकारात्मक असेलच असं नाही. जर तुम्हाला स्वप्नात साप दिसतो तर प्रथम हे समजा की हा तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या बदलांचा संकेत असू शकतो. हा बदल कसा असेल, चांगला की वाईट, हे तुम्ही स्वप्नातील साप काय करत आहेत त्यावर ठरते. कधीकधी साप दिसतो म्हणजे तुमच्या आयुष्यात कुठेतरी स्थगित झालेली ऊर्जा पुन्हा जागृत होत असते. कधी एखादी परिस्थिती तुम्हाला त्रास देत असते पण तुम्ही तिला समोर जात नसता, तेव्हा साप स्वप्नात येतो आणि सांगतो, आता सामना करण्याची वेळ आली आहे. आता सगळ्यात जास्त आपण हाच विचार करत असतो की स्वप्नात मला साप चावला, साप चावतो म्हणजे तुम्ही ज्या परिस्थितीतून जात आहात त्या परिस्थितीत तुम्ही स्वतःला फसवत आहात किंवा कुणीतरी तुम्हाला फसवू शकतंय, दुखावू शकतंय, हा एक चेतावणीचा सिग्नल असतो. कुठल्या तरी व्यक्तीवर फार विश्वास ठेवू नका, एखादा निर्णय घाईने घेऊ नका. तुमच्या आयुष्यात कुठेतरी तणाव वाढला आहे आणि तुमचं मन सांगतंय की थांबा आणि स्वतःकडे जरा लक्ष द्या.
साप चावणे हे फक्त बाहेरील धोका नसतो. खूप वेळा हे तुमच्या आतल्या भावना, दडलेला राग, अपराधीपणा, भीती यांचं प्रतीक असतं. या भावना बराच काळ दाबून ठेवल्या तर मन त्यांना स्वप्नात सापांच्या रूपात बाहेर काढतं. हे स्वप्न सांगतात की आता या भावनांना सामोरे जा, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि आपले बदल स्वीकारा. साप चावण्याचा आणखी एक अर्थ म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा जागृत होणं. जुने पॅटर्न तुटत आहेत, नवीन अध्याय सुरू होत आहे. ही अवस्था थोडी अस्थिर असू शकते, पण शेवटी तुमच्या विकासासाठी खूप महत्त्वाची ठरते. आता आपण पाहूयात की सापांची पिल्लं दिसण्यामागचा काय अर्थ असतो. तर पिल्लं म्हणजे नेहमीच सुरुवात, नवं काहीतरी करण्याची वाढ, पण तितकंच सावध राहण्याची सुद्धा गरज असते. स्वप्नात सापांची पिल्लं दिसली तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काही छोटे छोटे प्रश्न आहेत, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात. काहीतरी नवीन चांगली सुरुवात होणार आहे तुमच्या जीवनामध्ये. हे प्रश्न अगदी आता छोटे वाटत असले तरी पुढे मोठे होऊ शकतात. हे स्वप्न तुम्हाला सांगतंय की वेळ गेल्यावर मोठं संकट टाळायचं असेल तर आजच याकडे लक्ष द्या. आणखी एक अर्थ आहे ह्या पिल्लांचा. सापांची पिल्लं म्हणजे नवीन संधी असते, नवीन नाती, नवीन कामं, जी अजून कोवळी आहेत पण पुढे मोठा परिणाम देऊ शकतात. हे स्वप्न सांगतात की स्वतःमध्ये बदल सुरू झाला आहे, आता त्याची योग्य दिशा फक्त ठरवा. तुम्ही एखाद्या नात्यातून किंवा परिस्थितीतून किंवा भावनेतून खूप संवेदनशील टप्प्यातून जात आहात. तुमचं मन तुम्हाला सांगते की स्वतःला थोडं सांभाळा, स्वतःची काळजी घ्या. आता हा प्रश्न राहतो की साप कोणत्या रंगाचा दिसल्यावर तो शुभ असतो की अशुभ. काळा साप खोल भीती, दडलेली ऊर्जा आणि मोठा बदल असतो. आणि हिरवा साप जर स्वप्नात दिसला तर आर्थिक वाढ होण्याची, पण थोडं सावध राहण्याची शक्यता असते. आणि लाल साप तीव्र भावना किंवा राग आपल्यामध्ये जागरूक होण्याची शक्यता असते. आणि पांढरा साप आध्यात्मिकता, शुद्धता आणि शांत संकेत असतात. आता बघूया असं स्वप्न पडलं तर काय करावं. तर सर्वप्रथम घाबरायची गरज नाही. स्वप्न भविष्य सांगत नाहीत, ते मनाचा आरसा असतात. स्वतःकडे पहा, आयुष्यात सध्या काय चाललं आहे, कोणत्या भावना तुम्हाला त्रास देत आहेत, कुठला बदल टाळता येतो, कुठली व्यक्ती तुमच्यावर परिणाम करत आहेत.
कधीकधी अशा स्वप्नानंतर काही दिवस ध्यानधारणा, शांत संगीत, प्राणायाम किंवा स्वतःसाठी वेळ काढणं खूप उपयोगी ठरतं. जिथे ऊर्जा अडकलेली असते ती पुन्हा वाहू शकते. शेवटी मी एकच गोष्ट सांगेन, स्वप्न ही दैवी भाषा आहे. ती आपल्याला सावध करत असतात, तयार करत असतात आणि कधी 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 पुढचा मार्गही दाखवत असतात. स्वप्नात साप दिसणं, चावणं, पिल्लं दिसणं यामागे एकच संदेश असतो की तुमच्या आयुष्यात काहीतरी हलतंय, काहीतरी ऊर्जा बदलते आणि तुम्हाला स्वतःला समजून घेण्याची वेळ आली आहे. म्हणून घाबरू नका, समजून घ्या, कारण जेव्हा आपण संकेत समजतो तेव्हा जीवनाचा खरा मार्ग सुंदर बनत असतो. चला तर मग भक्तांनो, आज आपण स्वप्नात साप दिसला, चावला किंवा सापांची पिल्लं दिसली तर त्यामागचे संकेत काय असतात हे शांतपणे आपण ऐकून घेतलं आहात. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन विषय, नवीन माहिती आणि नवीन ऊर्जेसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.